नमस्कार मित्रांनो, 6 मे प्रोमध्ये लीला शूटिंगसाठी खूप वेळ वाट बघत असते आणि अखेर ती वेळ येते. ती मुलगी येते आणि म्हणते, लीला मॅडम चला, तुमचं शूट तयार आहे. आता लीलाला खूप आनंद होतो. आता ती शूटसाठी उभा राहते. तेवढे तेज येतो आणि म्हणतो, लीला. पण लीला मात्र नेहमीप्रमाणे त्याला इग्नोर करते. आता तो जातो आणि मागे पुढे न बघता लीलाचा हात पकडतो आणि घेऊन जात असतो. लीला म्हणते, अंकल हे काय चाललंय तुमचं, सोडा मला, माझं शूट आहे. पण AJ मात्र काहीच ऐकत नाही आणि बाजूला घेऊन जातो. लीला हात सोडायचा प्रयत्न करत असते पण तो काही सोडत नाही. ती आता ताकद लावते आणि स्वतःचा हात जोरात हिसकावून घेते आणि म्हणते, अंकल मी काय तुम्हाला तुमची प्रॉपर्टी वाटले का? आता लग्न मोडलंय ना आपलं, मग का मला इथे भेटायला आलात? AJ म्हणतो, मी तुला भेटायला नाही आलो, मी अंतराची अंगठी परत घ्यायला आलोय. लीला म्हणते, चुकून राहिली माझ्याकडे अंगठी, मला चांगलं माहिती आहे ही अंगठी तुमच्यासाठी किती महत्त्वाची आहे. ह्या अंगठीमुळे माझ्या पण डोक्याला खूप ताप झाला आहे, थांबा देते. आता लीला स्वतःच्या बोटातून अंगठी काढायचा प्रयत्न करते पण अंगठी काही निघत नाही. ती आता दात खाऊन जोरजोरात ओढत असते. अंतराच्या अंगठीची अशी हालत बघून एजेला काही सहन होत नाही. तो हात करत म्हणतो, थांब प्लीज थांब. तो आता लीलाचा हात पकडून म्हणतो, अंतराने ही अंगठी खूप प्रेमाने वापरली आणि कशी वापरायची हे बाकी कुणालाही कळणार नाही. तो एवढा इमोशनल होतो की लीला त्याच्याकडे बघतच राहते. आता AJ लीलाच्या बोटातून अगदी अलगद आणि प्रेमाने अंगठी काढत असतो, पण अंगठी बोटातून निघत असताना लीलाला खूप वाईट वाटतं. ती कधी एजेकडे बघते तर कधी अंगठीकडे. आता AJ अंगठी काढतो आणि त्या अंगठीकडं सारखा बघत असतो आणि लीला एजेकडे बघत असते आणि आता तिला खऱ्या प्रेमाची जाणीव होते. तर तुम्हाला काय वाटतं, आता जरी लीला बदलली तर AJ मान्य करेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.